आभार मानेन, तुम्हाला धन्यवाद देईन की माझ्या मतदारसंघामध्ये हा बघा मोठा बॅनर लागलाय. हे वाढवण बंदर, वाढवण पोर्ट, जसं नवी मुंबईमध्ये JNPTचे जे पोर्ट आहे तशा प्रकारचे वाढवण बंदर हे माझ्या मतदारसंघामध्ये डहाणू येथे होणार आहे. आणि जवळजवळ समुद्रामध्ये आणि त्या किनाऱ्यावर राहणारा जो मच्छीमार आमचा बांधव आहे तो पूर्णतः उद्ध्वस्त होणार आहे. आणि म्हणून पालघर जिल्ह्यामध्ये ते आंदोलन आमचं सुरूच आहे, परंतु आमचे सर्व हे आमचे बांधव, मच्छीमार बांधव इथे आलेले आहेत की नागपुरामध्ये सुद्धा हा बॅनर हा आम्ही झटकवणार आहोत. तर ते इथे आले आहेत, तर त्यांच्या घोषणांना साथ आपण दिलेली आहे की वाढवण बंदर रद्द व्हावं म्हणून जी त्यांनी घोषणा दिली, त्यावेळेस तुम्ही सुद्धा सांगितलं की वाढवण बंदर रद्द झालं पाहिजे. तर ह्या दोन तीन मागण्या आहेत आणि आता हे शिष्टमंडळ जाणार आहेत. तर हे बुटीबोरी आणि हे जे वनपट्ट्याची जी चर्चा होणार आहे त्याच्यामध्ये नक्कीच सकारात्मक पद्धतीने चर्चा होईल असा आम्ही प्रयत्न करूया. आणि तुम्ही एवढ्या लांब चालायला आलेला आहात, त्याला नक्कीच कुठे ना कुठे यश मिळेल. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.